तर मित्रांनो, आता आपल्या टू पार्टला सुरुवात करतोय आपण. तुम्ही पहिला वन भाग बघितला असाल पार्ट, तर त्यात कशी मजा आली होती आणि काय काय बघायला भेटलं ते तुम्ही बघितलं असाल. तर आता टू पार्टमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे ते आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण कसली वाट न बघता आपल्या टू पार्टला सुरुवात करूया.
जेवढी जण आहे तेवढे सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉनला क्लिक करा.
खूप सुंदर प्रयत्न.
नाही.
आणि काही क्षणातच आपण लकी ड्रॉ देखील इथे ओपन करणार आहोत. बक्षिसाचा वर्षाव देखील इथे होणार आहेत. पाहायचं लकीमध्ये जरा बाकीचे जे इथे उपस्थित असतील त्यांनी थोडंसं इथे कव्हरअप करायचं आहे. मासी कोळी गोविंदा पथक
चला कव्हर करा ना,
थोडंसं कव्हरअप करा कारण थोडासा कमी आहे हा गोविंदा पथक.
चला कव्हर करा भाऊजी, कव्हर करा.
आता जबरदस्त अशी 5 थरांची सलामी मासी कोळी समाज गोविंदा पथकाकडून इथे पाहायला मिळते. जोरदार टाळ्या, एकदम कडक.
कडक एकदम कडक,
ज्या पद्धतीने थर रचले त्या पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने ते उतरवले देखील आणि त्यांची संख्या जर पाहिली तर खूपच कमी आहे.
सर्व
पालेकर साहेब,
बरोबर आहे. सर्व हे वयोगट 15 वर्षाच्या खाली आहेत. नक्की यांच्याकडून अपेक्षा आहे पुढच्या वेळी 8 थर लावतील. अपेक्षा आहे.
भरत शिंदे साहेब आणि राजसाहेब यांच्या
सावकाश गोविंद पथकांना विनंती की सावकाश मनोरे रचायचे. पहिला थर यशस्वीरित्या, दुसरा थर, तिसऱ्या थरची तयारी. 1 2 3 4 5 थरची सलामी.
सोमेश्वर गोविंदा पथक.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय. सावकाश उतरायचंय गोविंद पथकांनी. यशस्वीरित्या मुलुंड सार्वजनिक उत्सव विकास समितीच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सवामध्ये आलेल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. यशस्वीरित्या यांनी 5 थरांची सलामी दिलेली आहे. सावकाश उतरायचं आहे खाली, कोणत्याही
5 थर असे हेल बॉईज गोविंदा पथकाने रचलेले आहेत. बजरंग बली की. ॲम्ब्युलन्सचा रस्ता द्यायचा आहे. 10 उटक पटक या गोविंदा पथकाने वरती बाल गोविंदा घेऊन मारलेला आहे.
सावकाश मनोरे लावायचे. माजी कोळी गोविंदा पथक यांच्या वतीने 5 थरांची सलामी देण्यात येत आहे.
गाण फाटली त्यांची, गाण फाटली. कुठे गेले, कुठे गेले?
1 2 3 थरा यशस्वीरित्या लावण्यात आलेल्या आहेत. चौथ्या थराची तयारी. 1 2 3 4. सावकाश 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 गोविंदा पथकांना शाबाश. सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे गोविंदा पथकांनी.
तर मित्रांनो, आता चालले आहेत ती मंडळी आपली देवलात, जिथे आपली प्रॅक्टिस व्हायची तिथे प्रॉपर ठेवायला चाललेलो आहे मित्रांनो. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि आता देवलात पाया वगैरे पडून आपण इथेच थांबणार आहोत. तर
बाबा के बोल बजरंग बाप्पा हर हर के वाले की जय, बोले सोनिया कृष्ण कन्हैया लाल के, छत्रपती शिवाजी महाराज के, हर हर
तर मित्रांनो, आज आपण सर्वीकडे सलामी द्यायला गेलेलो, त्याबद्दल आज तुम्हाला कशी खुशी वाटते?
एक नंबर.
तर चालेल, ठीक आहे, ओके.
ओके.
मित्रांनो, आजचा वन पार्ट आणि टू पार्ट कसा वाटला हा एक कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल आजची तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.